वणी शहरात शारदीय नवरात्रोत्सव ग्रामदैवत असलेल्या जगदंबा माता मंदिरात घटस्थापना करून उत्साहात प्रारंभ झाला. आज सकाळपासून विधिवत पूजा करण्यात आली. तसेच मंदिराच्या गाभारात घटस्थापना वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील सप्तनिक पूजा करून करण्यात आली. तसेच त्यांच्या हस्ते महापूजा व आरती घेण्यात आली. मंदिराचे पुरोहित सुधीर दवणे यांनी करून घेतली. यावेळी मंदिरात भाविकांची दर्शनास गर्दी झाली होती. घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला पहिल्या माळीला मान मराठा समाजाचा आहे. यासाठी देवीच्या महावस्त्र साज शृंगाराची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी शेकडो महिलांनी, पुरुषांनी भगवे फेटे परिधान केले होते. नवरात्र उत्सव काळात दररोज सकाळी सात वाजता पंचामृत महापूजा, सकाळी नऊ वाजता आरती, सायंकाळी सहा वाजता देवीची सवाद्य पालखी, सात वाजता महाआरती असे नियोजन आहे. रोज घटी बसलेल्या महिलांसाठी फराळाची खिचडी वाटप नियोजन केले आहे. वणी येथील परंपरेनुसार प्रत्येक माळीचा मान हा प्रत्येक समाजाला देण्यात येतो. त्यानुसार रोज तो मान देऊन पूजाविधी संपन्न होतो. पालखीचा मान देशमुख व थोरात कुटुंबियाकडे असतो. यावेळचा पालखीचा मान दिलीप लक्ष्मण देशमुख, पंजाबराव देशमुख यांच्या कुटुंबियाकडे आहे. दररोज रात्री आठ ते अकरा या वेळेत वेगवेगळ्या विविध धार्मिक कार्यक्रम व प्रसिद्ध देवी भागवत पुराणकथा कार्यक्रम हबप हरिदास महाराज पिंपरे हे करणार आहे. देवी भागवत कथा सोहळा यांचे आयोजन नवरात्र उत्सवानिमित्त करण्यात आले आहे. महानवमीला मंदिर सभा मंडप रात्री साडेआठ वाजेपासून शतचंडी याग होईल. रात्री बारा नंतर कोहळ्याचा बळी देऊन पूर्णाहुती देण्यात येणार आहे. नवरात्र उत्सवात पाच लाखांवर भाविक येण्याची शक्यता असून त्या दृष्टीने भाविकांना सोयी सुविधा पुरविणे कामी विश्वस्त सप्तशृंगी देवी ट्रस्ट वणीचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, प्रवीण देशमुख, मनोज थोरात, अमोल देशमुख, लहानुबाई थोरात, पोपटराव थोरात, रमेश देशमुख, सुरेश देशमुख, गणेश देशमुख, रवींद्र थोरात, राकेश थोरात, रोशन जहागीरदार, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, पोलीस व आरोग्य प्रशासन, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.